कणकवलीत घेवारी मटका बुकीच्या अड्ड्यावर पालकमंत्री नितेश राणे यांची धाड. अवैध व्यवसाय रोखण्यासाठी पालकमंत्री इन ॲक्शन. थेट पालकमंत्र्यांनी धाड टाकल्याने अवैध व्यावसायिकांचे धाबे दणाणले. ऑनलाईन मटका जुगाराचाही केला भांडाफोड. दोन पॉईंट त्र्याहत्तर लाखांची रोकड व संगणक साहित्य जप्त. महादेव घेवारीसह बारा जणांना अटक. पोलिसांवर पालकमंत्र्यांचा संताप, पोलीस निरीक्षकांना घेतले धारेवर. कणकवली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सिंधुदुर्ग जिल्ह्यात अवैध धंद्याविरोधात पालकमंत्री नितेश राणे यांनी कारवाईचे आदेश देऊनही पोलीस विभागाकडून दुर्लक्ष करण्यात आला होता. शेवटी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्वात मोठा मटका बुकी असलेला मटका किंग महादेव रमाकांत घेवारी यांच्या कणकवली बाजारपेठेतील गोडाऊनमध्ये मटका कलेक्शन सुरू असताना पालकमंत्री नितेश राणे यांनी स्वतः गुरुवारी दुपारी चार वाजता धाड टाकली. या धाडीनंतर कणकवली पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांना कळवण्यात आले. या कारवाईत संशयित आरोपी महादेव घेवारीसह बारा जणांना अटक करण्यात आली आहे. या मटका जुगाराचे दोन लाख त्र्याहत्तर हजार सातशे पंचवीस रोख रकमेसह लॅपटॉप व मटका जुगाराच्या पावत्या पोलिसांनी जप्त केल्या आहेत. त्यामुळे सिंधुदुर्ग पोलिसांचे लत्तरे वेशीवर निघाली आहेत. थेट पालकमंत्र्यांनी धाड टाकल्याने अवैध व्यावसायिकांचे धाबे दणाणले आहेत. कणकवली शहरातील भालचंद्र महाराज मठाकडे जाणाऱ्या रोडवर महादेव घेवारी यांचा मटका जुगारचे कलेक्शन करण्याचा आणि तालुक्यातील सगळी रक्कम एकत्र करण्याचा अड्डा आहे. त्या या अड्ड्यावर नेहमीप्रमाणे राजरोसपणे स्वतः महादेव घेवारी मटका कलेक्शन करत असल्याची गोपनीय माहिती पालकमंत्री नितेश राणे यांना मिळाली होती. त्यानुसार गुरुवारी दुपारी चार वाजता पालकमंत्र्यांचा ताफा थेट मटका किंग महादेव घेवारी यांच्या थेट गोडाऊनकडे पोहोचला. काही क्षणात पालकमंत्र्यांनी मटका बुकिंग चाललेल्या अड्ड्यावर धाड टाकली. यावेळी स्वतः महादेव घेवारी यांच्यासह बारा जण मटका जुगाराच्या पावत्या, रोख रक्कम व लॅपटॉपवर व्हॉट्सअपच्या माध्यमातून मटका स्वीकारत असताना आढळून आले.
ए, कोणी उठायचं नाही, उठायचं नाही कोणी, बसून राहा. ते त्या दरवाजाकडे जाऊन उभा राहा. काय चाललंय? काय रे? फोन ठेव, कोणाला लावतोय?
हे राकेश, बोलो त्याला. कुठे आहे घेवारे? कुठे? काय चाललंय? स्वतःच्या तोंडाने बोल. मस्ती चालली आहे. माहित आहे पालकमंत्री कोण आहे तुला? काय चाललंय हे? काय काय करताय ते लोक? काय करताय ते लोक? फोन घ्या रे यांचे सगळ्यांचे. हे फोन एकेकाचे घ्या. चल चल, कुठे एक एक सबका फोन दिलो. सगळ्यांचे फोन घे. फोन दे तुझा. फोन कुठे आहे? खिशात विशात कोणाच्या खिशात असेल ते पण देऊन टाका. कुठे येतोय का रे? दिवसा ढवळा मस्ती चालू आहे.
कणकवलीत घेवारी यांच्या गोडाऊनवर टाकलेल्या धाडीत मटका कलेक्शन करताना बारा जण आढळून आले. त्यामध्ये महादेव रमाकांत घेवारी वय पासष्ट, राहणार कणकवली बाजारपेठ, रवींद्र श्रीपद चव्हाण वय चव्वेचाळीस, राहणार कणकवली टेंबवाडी, मयूर मनोहर पांडव वय तीस, राहणार जानवली वाकडवाडी, संदीप शंकर पडवळ वय शेहेचाळीस, राहणार कणकवली कनकनगर, चंद्रकांत शंकर गवाणकर वय सत्तावन्न, कणकवली परबवाडी, प्रशांत शशिकांत घाडीगावकर वय सेहेचाळीस, राहणार वरवडे, महेश आत्माराम बाणे वय सत्तावीस, राहणार कणकवली मधलीवाडी, अनिल श्रीपत पाष्टे वय अठ्ठेचाळीस, कलमठ लांजेवाडी, सतीश विष्णू गावडे वय चाळीस, वागदे गावठणवाडी, संतोष शंकर राठोड वय त्रेचाळीस, कलमठ गावडेवाडी, तुषार यशवंत जाधव बेचाळीस, वागदे सावरवाडी, महेंद्र चंद्रकांत देवणे वय पस्तीस, कणकवली बाजारपेठ यांचा समावेश असून या सर्वही संशयित आरोपींना बेड्या ठोकण्यात आल्या.
हे स्थानिक आहे काय? हे सगळे स्थानिक आहेत काय? हे कणकवली काय लिहिलं इथे? दाखव मला. काय लिहितो तू? काय लिहिताय तुम्ही? बोल ना, तोंडाने बोल ना, काय चाललंय सांग तरी. जुगार आकडे लिहितायत ना? कोणाच्या ह्याच्याने लिहिताय? कोणाच्या आशीर्वादाने लिहिताय? काय चाललंय हे? काय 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 शेवट काय? हे जो आलो नसतो तर तू शेवट केला असतास का रे? तुला वाटतं तुला मी शेवटीपर्यंत ठेवणार मी? मग तुमचे आणि हे चालू मग पुढची पिढी बात करताय माझी इकडे.
या संशयित आरोपी विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.
काय करायचं या तरुण मुलांनी? तुमच्याकडे मटका जुगार आणि आकडे लावून बसायचे. तुला वाटतं सोडणार तुम्हाला लोकांना मी हे सोडून?
पालकमंत्री नितेश राणे यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अवैध धंद्याविरोधात कठोर कारवाई झाली पाहिजे अशा सक्त सूचना पोलीस विभागाला दिल्या होत्या.
कुठे राहिलं ते?
तरी देखील मटका जोमात चालू असल्याची माहिती पालकमंत्र्यांना मिळाली. त्यानुसार सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्वात मोठा मटका किंग असलेल्या महादेव घेवारी यांच्यावर स्वतः धाड टाकत त्या घटनास्थळावरून थेट जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर यांना व्हिडिओ कॉल करत हे जिल्ह्यात काय चालले आहे अशाने जिल्ह्याची प्रगती होणार आहे का?
दुपारचे चार वाजले, चार सव्वा चार.
भर बाजारपेठेत हा घेवारी मटक्याचे कलेक्शन करत आहे, पोलीस काय करताहेत? उद्याच जातो आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना माहिती देतो, अशा हलक्यात घेऊ नका अशा शब्दात चांगलेच खडेबोल सुनावले.
आता बोलवलंय तुमच्या पी आयला. मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा, बंद करा, बंद करा, पण होत नाहीये. मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसात इथं पोचू शकतो, तुम्हाला लोकांच्या नाकाखाली चालू आहे. सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी. टेबल बघा केवढं मोठे लागले तिथे. हे बरोबर आहे, तुम्हाला तेव्हा पण बोललेलो, माझा विश्वास होता. मला माहिती मिळू शकते, मी धाड मारू शकतो. तुम्ही लोक कुठे गेलात मग? दुपारचे चार वाजलेत.
कणकवलीत घेवारी मटका बुकीवर पालकमंत्री नितेश राणे यांनी धाड टाकल्यानंतर पोलीस अधीक्षकांपाठोपाठ कणकवली पोलीस निरीक्षकांनी फोन केला. त्यानंतर काही वेळात पोलीस निरीक्षक अतुल जाधव दाखल झाले. त्यावेळी तुम्ही कणकवलीत आल्यानंतर पहिल्यांदा या घेवारी याला उचला असे आदेश दिले होते. तरी देखील हे काय चालले आहे? तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. मी पकडल्यानंतर तुम्ही कारवाई करणार का? या घेवारीवर कठोर कारवाई झाली पाहिजे. जिल्ह्याचे भवितव्य बिघडवणाऱ्याला सोडणार नाही. पोलिसांनी देखील या घेवारी याच्या घराचा सर्च घ्यावा. यातील एकही आरोपी सुटला नाही पाहिजे असे गुन्हे दाखल करा, अशा सूचना कडक शब्दात पालकमंत्री नितेश राणे यांनी देत चांगलेच धारेवर धरले. तसेच या गुन्ह्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, कोकण पोलीस महानिरीक्षक यांच्याकडे देण्यात येईल. पालकमंत्री नितेश राणे यांनी कणकवलीतील मटका किंग महादेव घेवारी यांच्या अड्ड्यावर धाड टाकल्यानंतर पोलिसांचे पितळ उघडे पडले आहे. कणकवली पोलीस ठाणेपासून पाचशे मीटरच्या अंतरावर घेवारी हा गेले कित्येक वर्षे कोट्यावधी रुपयांचा मटका स्वीकारत होता. मात्र पोलिसांचा आशीर्वाद असल्याने अनेकदा कारवाई टळत होती.
दुपारी चार वाजता
काही महिन्यापूर्वी कणकवली पोलीस निरीक्षकांना घेवारी मटका घेतो याबाबत स्वतः पालकमंत्र्यांनी कारवाईची सूचना केली होती, तरी देखील त्याकडे दुर्लक्ष केला गेला. शेवटी पालकमंत्र्यांच्या कारवाईनंतर पोलीस विभागाचे पितळ उघडे पडले. कणकवलीत महादेव घेवारी हा मटक्याचा पावत्यांसह ऑनलाईन बुकिंग व्हॉट्सॲपवर घेत होता.
घे काढून घे हा गोळा. मला
त्यावेळी पालकमंत्र्यांनी धाड टाकल्यानंतर लाईव्ह मटका कशा प्रकारे स्वीकारला जातो याची मॉडेल स्वतः पाहिली.
हे बघा गट्टे केवढे ठेवले. हे आराम काय याच्यात? बापरे, हे बघा. हो जाधव बघा, इथे इथे इथून या ना, इथून अजून सोपं पडेल.
मोठ्या प्रमाणात मटका स्वीकारला जात होता.
आजा ऐसा आजा.
पोलिसांनी लॅपटॉप, मटका जुगाराच्या पावत्या, डायऱ्या, मोबाईल व अन्य साहित्य पोलिसांनी जप्त केले आहे. या कारवाईत साधारण दोन लाख त्र्याहत्तर हजार सातशे पंचवीस रोख रक्कम आढळून आली आहे.
महादेव घेवारीसह बारा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. नामदार नितेश राणे यांनी कणकवली पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांना माहिती नसलेली मटका बुकिंगच्या उलाढालीची जागा दाखवण्यासाठी बोलावले असता पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांना हाकेच्या अंतरावर असलेल्या पोलीस ठाण्यातून यायला तब्बल अर्धा तास लागला.
जे जे जिथे जिथे बसले ते तिथे जाऊन बसा रे. आम्हाला दुसरं काम नाही, सगळ्यांना विकत घेऊ शकतात.
त्यामुळे पालकमंत्री नामदार नितेश राणे अजूनच संतप्त झाले होते.
त्यांना वाटतं नितेश राणे पण विकत झाले.
पोलीस निरीक्षक अतुल जाधव घटनास्थळी आल्यावर पालकमंत्री नामदार नितेश राणे यांनी हे तुमच्या नाकाखाली नेमकं काय सुरू आहे असा प्रश्न विचारला.
एक लाखापेक्षा जास्त कॅश आहे.
त्या प्रश्नाचे पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांच्याकडे उत्तरच नव्हते. नेहमीप्रमाणे कारवाई करतो असे उत्तर देऊन ते गप्प बसले.
काय चाललंय शेगावकरजी बघा तुमच्या राज्यात.
मटका जुगारातून सिंधुदुर्गातील संसार बर्बाद होऊ देणार नाही, असे प्रकार मी खपवून घेणार नाही.
तेव्हा पहिल्याच दिवशी दुसऱ्या दिवशी मी फोन करून सांगितलेलं, घेवारेला इन्क्वायरीसाठी बोलवा आणि त्याची जी माहिती आहे घ्या.
नामदार नितेश राणे यांनी आपला संताप व्यक्त करताना मला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तरुण पिढी बिघडवायची नाही, असे धंदे कायमचे बंद झाले पाहिजेत, याबाबतीत तर मी काहीही खपवून घेणार नाही.
त्या दिवसावर आता काही केलेलं नाही. भर दुपारी बघा काय चालू आहे. हे बघा कॅश.
त्यामुळे यावर जे काय कारवाई कराल ती याच ठिकाणी करा, माझ्यासमोर कारवाई झाली पाहिजे अशा सक्त सूचना केल्या.
काय तुमच्या लोकांच्या तुमच्या लोकांच्या
तसेच त्या त्या अड्ड्यात झाडाझडती घेतली असता एकट्या महादेव रमाकांत घेवारी यांच्या परिधान केलेल्या कपड्यातच तब्बल सत्तावन्न हजार रुपये सापडले.
यादवजी कुठून कुठून निघतायत बघा,
तसेच टेबल मांडून बसलेल्या ठिकाणी दोन लाख एकवीस हजार सातशे पंधरा रुपये सापडले.
कुठून कुठून निघतायत, खोटं बोलताय तुम्ही. आता हे
ही घटना आहे तशी मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सांगणार आहे, असाही इशारा यावेळी पालकमंत्री नितेश राणे यांनी दिला. Number one Nirdhar news, Kankavli.
असताना हलक्यात घेऊ नका. मला नाही मागे पुढे कोणाची काय. जिल्ह्याच्या ह्याच्या भविष्यावर कोणी मग कोणाला खेळायला देणार नाही, लक्षात दे तू घेवारे. असं उदाहरण देईन ना आता लोकांना कळेल. हात कापतील परत असे सगळे आकडे लावण्याच्या अगोदर.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Physiums Furniture Mall Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा Physium Furniture Mall, P fifty, M I D C Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.